भिवंडी लोकसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांचा विजय झाला. यावेळी आंबेडकरवादी कार्यकर्ते अजय सावंत यांनी त्यांना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या आणि प्रभागातील नागरिकांना पेढे वाटत फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोष साजरा केला.
हा विजय जो आहे हा विजय जनतेचा विजय आहे. ही निवडणूक जनतेने हातात घेतली होती आणि हा विजय संविधानाचा विजय आहे. या भारत देशामध्ये जो कोणी स्वतःला दैव मानेल आणि स्वतःला एक अ, शक्तिशाली आणि मीपणा दाखवेल त्याला ही जनता इथे धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि आज जो हा बाल्यामाचा जो विजय झालेला आहे, बाल्यामानाही हार्दिक शुभेच्छा आणि अ, जनतेचा हा विजय आहे आणि जनतेचे मी खूप खूप आभार मानतो. आणि पुन्हा एकदा मी म्हणतोय का हा संविधानाचा विजय आहे, जनतेचा विजय आहे. जय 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 भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
Bureau report, Indian T V news.